नमस्कार गाववाल्यानो, मी Retired Chakarmani बोलतोय. आज संकष्टी असा ना, देवळात जातोय. देवळात जायपर्यंत काय काय भेटता तर तुमका मी दाखवतलं. ही आता पायवाट हा. देऊळ आमचं लय लांब आहे, अर्धो तास लागता इथून. तर जेवढा जमात ना तेवढं दाखवतले आज. आणि शेवटी गणपतीचं दर्शन करून घरा घेतलं, तुमका सुद्धा दाखवणार दर्शन. हे बघा, अशी झाडा बिडा लोकांची जुनी बिनी बरीच वर्षाची होत. ह्या बाजू पण ही लिव कांड्याची वय, लिवकांडा म्हणतो, निवडून निवडून आणि निवगुंड त्याची वय असता ढोरांसाठी, चोरांसाठी. हे रानकेळी, हे साग, हे बघा, अशी हो पायवाट हा, याच्यातून जाऊचा लागता. पाऊस नाही म्हणून पाणी नाही आणि आता चिखल भरपूर आहे, समजलं ना? असं आता आम्ही जातोय आता. गणपती बाप्पा, कुडसातलो गणपती म्हणतो आमच्याकडे, कोण घाटीवरचो गणपती म्हणतो. हय वाटेक एक घर गावला, ते माणसं बसलेली असत. गणपती बाप्पा! चला आता पुढचा घर बघूया वाटेक गावला तर. आता ही वाट जरा चांगली असा, म्हणजे झाडा बिडा जवळ नाही, चालाक बरा आपला व्यवस्थित. हो, ऊन सुद्धा कडक लागला, रात्री पाऊस पडलो भरपूर. हो, बारीक सारीक झाडांका बरा झाला, नवीन लावलेल्यांका. मोठ्या झाडांका काय होत नाही, पण बारकी झाडं असतात ना, त्यांका आता ह्या दोन तीन अशी उन्हा लागली काय आवळान जातात एकदम. ही अशी घरा होत काही ना काही मध्ये मध्ये. हे बघा, बाकी झाडे कोकणात ह्याच सुख हा कोकणात, हिरव्यागार. समजलं ना? स्वर्ग सुख म्हणतात तर ह्या. काय गोव्याक लोक उगाच जातात मात्र, हा. हे आपलं हय बरा आपला. हय पण सोयी बी झालेली आहेत, असं नाही असं नाही. किती सुंदर बघा, पायाखाली बघा माझ्या काय आता खाता सगळा. बाकी सगळं ही पावसात म्हणजे निसर्ग अजून चांगला वाटतं हो, लक्षात ठेव. आता ऊन येता, ती लांब बघा माडाची झाडं एकत्र किती लावली कशी सुंदर.
काटेरी ही सगळी झाडा. शिरडा म्हणतो, शिरडा काटेरी. वय बी घालतात तोडून बिडून. हे का हे बघ, एकांना गडग्यावर गिरी पुष्पाची फांदी तोडून ह्या मिरगाक लावले नव्हती. बघ जगले कसे बघ. एका काय थोडा सुद्धा नुसतं पाणी लागला बस झाला. हे आता कायम जातले. पुढच्या टायमा कधी इले काय तुमका दाखवते कशी जाते पुढच्या. छान बनवले ना. भोपळ्याची वेल सोडले ना कौलाव काळो भोपळो. एक लागलो तो दिसता काय तो. एक भरलो ना. नवीनच घर झालं. असं दिसतं लांबसून सगळं. हे बघ, मस्तपैकी छोट्या जागेत छोटा घर. झाड नारळ बघा कसे लागले आहेत. मग असे लांबसून मारले होते फोटो ना ते माडे बघा. हय आता जवळसून दाखवतो. हय आता गावले ते. आता हे घाटी लागतली. घाटी असून चढाचा हा. हे बघ, हे बघ गिरीपुष्पाचं झाड बघा. इथं पालो पाचोळ ना झाडांका टाकायचं. सगळे झाड कुजता कुजता पावसाळा टाकलो काय. हे बघ. ही सफेद कनेरी आहे एक, मी लावलं. ही बघा घाटी वरपर्यंत घाट दम लागता चढताना. शिवण, शिवणचं लाकूड चांगलं असता घरा बिरा वापरतात लोक. हे बघा फुलं दोन्ही बाजू बघा.
रानटी तीळ. सेम तीळ असतं, रानटी म्हणतात काय. समुद्र दिसतं बघा. कोणतरी साफ केलं गावात मारलेला मशीनने, मशीनने साफ केलं. माका वाटाय गणपती मंदिरापर्यंत असणार. महिनो झालो इलय ना, होता ना खरं साफ केल्याने वाट. असा गावात आता सगळीकडे. आणि देवळापर्यंत साफ केलेला पुरा. हे बघा, आता चलाक नको होता, एवढा गावात वाढला होता. हे बघा, त्या देऊळ दिसतं समोर बघा. मी आता गणपती मंदिरात पोचलोय. हे बघा, कुडसातलं गणपती म्हणतात, कोण घाटीवरचं. आता पूजा करणार. हे आता पूजेचं सामान आणलेलं असा, आता पूजा करू बसतोय आणि मग तुमका पूजा झाली की परत दाखवते काढून फोटो. जय गणपती गजानना. गणपतीची पूजा झालेली आहे. आता गणपतीला फक्त एवढंच बोलायचं, सर्वांना सुखात आनंदात ठेव आणि सगळ्यांचं आयुष्य निरोगी ठेव. बाकी सगळं प्रत्येकजण आपापल्या मेहनतीने घेणार. हाच आशीर्वाद दे सर्वांना, सर्वांचं आयुष्य निरोगी राहू दे, ही तुझ्या चरणी प्रार्थना. बाकी सगळं काय सर्वांना दिलेलं आहे, प्रत्येकजण आपलं आपली कामं करतायत. निरोगी आयुष्य दे, मग सगळ्यांचंच होणार भलं. बस, आणि अशीच सेवा करून घेत जा, ही तुझ्या चरणी प्रार्थना. जय गणपती गजानना. आता पूजा झालेली आहे, बस. आता जरा बाहेर थोडंसं, हा समुद्र आहे मीठ मुंबरीचा, थोडासा आवाज येतो, दिसतो लांबून. तिकडे खवळे गणपती, तारामोरीचं विठ्ठल रुक्माई मंदिर, हे लांब आहे बरंच इथून, हरकत नाही. तरी आता स्टॉप करतो मी आणि आता घरी जातो. तुम्ही आराम, संकष्टीचे मोदक बनवले तर खा, आम्ही एवढं लांबून पाठवून देऊ शकत नाही. ओके, ओम नमः शिवाय, गणपती गजानना.